सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ भंडाराई ठाणे आयोजित गावातलं आणि ठाणे सिटीमधलं सर्वात जुनं मंडळ आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही सत्यनारायणाची पूजा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये जुने शस्त्र अस्त्र आणि जुनी नाणी यांचं आम्ही प्रदर्शन म्हणजे लहान मुलांना आणि सगळ्यांना त्याची माहिती व्हावी यासाठी जुनी संपूर्ण तलवारी, ढाली आणि तोफगोळा, नाणी अशी याचं प्रदर्शन ठेवले. संपूर्ण हे Pranay Shelar आहेत आमच्याबरोबर, ते त्यांनी सगळं आयोजन मंडळासाठी केलेलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव Pranay Shelar, shivgarjana Pratishthan या संस्थेचा अध्यक्ष. आपण आज सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ याच्या वार्षिक सत्यनारायण महापूजेच्या निमित्ताने ऐतिहासिक नाणी आणि शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर ते आपण प्रदर्शन बघूया. पहिल्यांदा आपल्याला जे पॅनलवरती बघायला मिळतात ते ऐतिहासिक पट्टे अथवा त्याला दांडपट्टा असं म्हणतात. शिवकाळामध्ये पावनखिंडीच्या लढाईमध्ये वीर बाजीप्रभूंनी ह्या शस्त्राचा वापर केल्याचा उल्लेख आपल्याला मिळतो. मूलतः तलवारीसारखंच हे शस्त्र असतं, परंतु तलवारीच्या पात्याला एका बाजूला धार असते, याच्या दोन्ही बाजूला धार बघायला मिळते. आणि तलवारीपेक्षा एक वैशिष्ट्यपूर्ण अशी मूठ इथे बघायला मिळते, याला खोबळा असं म्हणतात, जेणेकरून आपण हात घातल्यानंतर आपल्या कोपऱ्यापर्यंतच्या भागाचे संरक्षण होतं. आणि हे पातं दुधारी असल्यामुळे दोन्ही बाजूने आपल्याला याचे वार करता येतात. शिवकाळामध्ये याचा जास्तीत जास्त वापर केला, त्यामुळेच आज महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून ह्याला मान्यता मिळालेली आहे. पुढच्या पॅनलवरती आपल्याला जी शस्त्र मिळतात ती साधारणतः मध्ययुगीन कालखंडातली तलवारी आहेत. ह्याला धोप किंवा फिरंग असं म्हणतात. पूर्वीच्या वेळी जे काही 16 टोपीकर ह्या भारतामध्ये व्यापाराच्या निमित्ताने आले होते त्यांना आपण फिरंगी म्हणायचो आणि या फिरंग्यांनी आणलेली तलवार म्हणून ही फिरंग ही घोड्यावर बसून घोडेस्वाराने वापरण्याची तलवार आहे. याला कॅव्हलेरी वेपन्स असं म्हणतो आपण. अतिशय इम्पोर्ट मटेरियल म्हणजे सिरियाची जी राजधानी आहे दमास्कस, तिथे या बनवलेल्या पात्या आपल्याला बघायला मिळतात आणि हे बाहेरून आपण मागवत होतो. अशा वैशिष्ट्यपूर्ण ह्या तलवारीच्या मुठी साल्हेर मुल्हेरजवळ मुल्हेरच्या पायथ्याला त्याची कारखाना होता, तिथे ह्या मुठी बनवायचे, त्यामुळे ह्या मुठींना मुलेरी मूठ असं म्हणतात. अशाच पात्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या तलवारी बघायला मिळतात. याच्यामध्ये पातं रुंद आहे. आपल्याला ज्या पद्धतीच्या तलवारी हव्यात त्या पद्धतीने आपण ऑर्डर देऊन ह्या तलवारी बनवत होतो. या मुठी एकसारख्या बघायला मिळतात, याची पाती वेगवेगळी आपल्याला बघायला मिळतात. शिवछत्रपती महाराजांची जी जगदंबा आणि भवानी तलवार आहे ती अशाच पद्धतीची आहे. आपण मगाशी बघितले ते पाती सरळ होती, म्हणजे त्याचं टोकदार असे होते. या पात्याला थोडासा बाक आहे, वक्र आहे. ते कशासाठी आहे की एखाद्या शत्रूवरती वार केल्यानंतर तो अधिक खोलवर जाण्यासाठी या पात्याला बाक दिलेला आहे, त्याचा कट हा डीप होण्यासाठी.
अशाच पद्धतीचे दक्षिणेतले जे नायक होते त्या नायकांच्या तलवारी आहेत. आपण मगाशी जो पट्टा बघितला त्या साधारणतः साम्यता या पट्ट्यामध्ये बघायला मिळते. याच्याही दोन्ही बाजूला आपल्याला धार बघायला मिळते. या दक्षिणेतल्या नायकांच्या तलवारी आहेत. मगाशी ज्या तलवारी बघितल्या त्या उच्च पदस्थ अधिकारी किंवा मानकऱ्यांच्या तलवारी होत्या. त्याच पद्धतीने सामान्य शिपायांच्या तलवारी आपल्याला इथे बघायला मिळतात. वेगवेगळ्या पद्धतीच्या मुठी आहेत आणि पातीसुद्धा वेगवेगळी आहेत. ही पाती सरळ असल्यामुळे पट्टीसारखी या तलवारींना पट्टीसा असं म्हणतात. ह्या सुद्धा सामान्य शिपायांच्या तलवारी आहेत, परंतु ह्या राजस्थानातल्या उदयपूर, जयपूर ह्या भागातल्या तलवारी आहेत. तर ह्याच्या ज्या मुठी आहेत या मुठींवरती आपण जर बघितलात तर इथे सूर्यांचं चिन्ह अंकित केलेलं बघायला मिळतं आपल्याला. सूर्यचिन्ह बघायला मिळतात. हे सगळ्या राजपूतांच्या तलवारी आहेत. त्याच पद्धतीने ह्या मुठीला वैशिष्ट्यपूर्ण आपल्या बोटांचं संरक्षण करण्यासाठी परज म्हणून हा एक भाग असतो, जेणेकरून आपल्या बोटींचं संरक्षण व्हावं. मराठ्यांच्या तलवारी अशा पद्धतीच्या बघायला मिळतात आपल्याला. आणि मुख्यत्वे त्या काळामध्ये मुघलांच्या ज्या तलवारी होत्या त्या बिना परजेच्या असायच्या, म्हणजे बोटाला संरक्षण नसेल अशा पद्धतीच्या ह्या तलवारी असायच्या. त्या सुद्धा सामान्य शिपायांच्या तलवारी आहेत. मध्ययुगीन कालखंड हा धामधुमीचा होता, म्हणजे कधी कुठला आपल्यावरती हल्ला करेल हे माहिती नसल्यामुळे रात्रीच्या वेळी राजे म्हणा किंवा उच्चपदस्थ अधिकारी म्हणा किंवा एखादा सैन्य हा झोपताना त्याच्या उशाजवळ ही छोटी तलवार ठेवायचा, जी म्यानविरहित असायची. या छोट्या तलवारीला उना असं म्हणतात, ती उशाला ठेवली जायची. म्हणजे अचानक जर शत्रूने हल्ला केला तर आपली मोठी तलवार म्यानेतून काढायला एवढा वेळ नसणार, त्याऐवजी ह्या छोट्या तलवारीने लढाई केली जायची. तशाच पद्धतीने हे तेगा, तलवारीलाच तेगा म्हणतात, थोडे वक्रपाताचे, आणि ही समशेर आहे, अतिशय बागदार असं हिचा पाता आहे. याला कधी कधी चंद्रकोर असं सुद्धा म्हणतात, चंद्राच्या कोरीप्रमाणे याचं पाता आहे. आज जसे लहान मुलं शाळेमध्ये शिक्षण घेतात जेणेकरून मोठे झाल्यावरती चांगली नोकरी मिळेल किंवा चांगला व्यवसाय करता येईल, त्याच पद्धतीने त्या कालखंडामध्ये मूल जन्माला आल्यानंतर आज ना उद्या त्याचा प्रत्यक्ष युद्धभूमीशी किंवा युद्धाशी संबंध येणार आहे, त्यामुळे त्याला लहानपणापासूनच युद्धाचं प्रशिक्षण दिलं जायचं. त्यामुळे त्या लहान मुलांची छोटी तलवार, छोटी ढाल, छोटा भाला, छोटी कट्यार ही आपल्याला बघायला मिळते. म्हणजे त्या काळामध्ये युद्ध प्रशिक्षण ही काळाची गरज होती. आजही युद्ध प्रशिक्षण ही काळाची गरज आहे, परंतु आपला समाज यापासून थोडासा दुरावलेला आहे किंवा तेवढा तो जागरूक नाही आहे.
ह्या सगळ्या शस्त्रांपासून संरक्षणाची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी अशा पद्धतीच्या ढालींचा वापर केला जातो. इतिहासामध्ये ढाली ह्या फक्त चामड्याच्याच वापरलेल्या होत्या. उत्तर काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या जो शेवटचा काळ आहे त्या काळामध्येच फक्त धातूच्या ढाली होत्या, परंतु पूर्वापार काळापासून चामड्याच्याच ढाली बघायला मिळतात. त्यामध्ये लोकल चामडं म्हणजे रेड्याचं, म्हशीचं चामडं, गेंड्याचं, त्यानंतर कासवाची पाट, उंटाचं चामडं, हत्तीचं कातडं, मगर, सुसर यांच्या कातडीपासून या ढाली बनवल्या जायच्या. साधारणतः त्यावेळी हे सगळं मुबलक प्रमाणात मिळत होतं, त्यामुळे अशा पद्धतीच्या ढाली बनवल्या जायच्या. या ढालींना एका डायमध्ये ते चामडं टाकलं जायचं आणि ते उन्हात वाळवलं जायचं, त्यामुळे त्याला तो शेप यायचा. आणि ह्याच्यावरती चामड्याचं संरक्षण होण्यासाठी ऊन, वारा, पाऊस यापासून चुलीची जी काजळी असते ती तेलामध्ये घोटवून याचा वज्रलेप दिला जायचा, कोटिंग केलं जायचं, त्यामुळे ह्या चामड्याला लाईफ होती. परंतु प्रत्यक्ष युद्धामध्ये ढाली तुटायच्या. इतिहासामध्ये तान्हाजी मालुसरे यांची सिंहगडावरती लढाई करताना ढाल तुटलेली याचा पुरावा आपल्याला मिळतो. त्यामुळे ढालींना, धनुष्यबाणाला हे लाईफ कमी होती, म्हणजे एक किंवा दोन युद्धानंतर त्या निकामी व्हायच्या, त्यामुळे ह्या ढालींना थोडंसं लिमिट होतं. आता आपण ह्या पॅनलवर बघतो त्या कट्यार आहेत. कट्यार म्हणजे कमरेला लावायचं छोटं शस्त्र, म्हणजे ढाल, तलवार किंवा भाला या शस्त्राचा उपयोग झाल्यानंतर किंवा हे शस्त्र हातातून पडल्यानंतर जी निर्णायक लढाईची वेळ येते त्यावेळी अशा पद्धतीचं छोटं शस्त्र वापरलं जातं. त्यातली ही जी कट्यार आहे ही वैशिष्ट्यपूर्ण कट्यार विजयनगर कालखंडातील आहे आणि ह्या कट्यारीवरती आपल्या हाताचं संरक्षण होण्यासाठी परज हा भाग बघायला मिळतो. त्याचबरोबर ह्या मुठीवरती आपल्याला व्याल म्हणून त्या काळातला काल्पनिक प्राणी आहे त्याचं मुख आपल्याला इथे बघायला मिळतं. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं ह्या कट्यारीवरती बघायला मिळतं. ह्या कटारीचंच पुढे जाऊन प्रगत रूप आपण पट्ट्यामध्ये बघू शकतो. ओके, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कट्यारी आहेत. ह्या चिलखत भेदासाठी वापरल्या जायच्या कट्यारी आहे. चिलखत घातलेलं असेल तर अशा पद्धतीने ती कट्यार मारली जायची. या पण वेगवेगळ्या पद्धतीच्या कट्यार बघायला मिळतात आपल्याला. त्यानंतर हे जे दिसतात हे सगळे छुपी शस्त्र किंवा गुप्त शस्त्र आहेत. इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती अफजल खानाचा जो वध केलेला आहे त्यावेळी महाराजांनी जी गुप्त शस्त्र वापरली होती त्यामध्ये आपल्याला बिछवा आणि वाघनख यांचा उल्लेख मिळतो. त्यामध्ये बिछवा म्हणजे काय, तर विंचवाची जशी नांगी उलट्या एस आकाराची असते त्या पद्धतीने ह्याचा पात्याला बाक आहे, त्यामुळे ह्याला बिछवा असं म्हटलं जातं. हा छोटा बिछवा आहे. जांबिया किंवा ह्याला टायगर टूथ म्हणजे वाघाचे दात जसे असतात सुळे, त्या पद्धतीने हा इंडियन टायगर टूथ म्हणतात. पेशकबज, खंजीर, खंजराली हे सगळे सूर्याचे प्रकार आहेत. फक्त ते त्या त्या भागातून परकीय आक्रमकांबरोबर आले, त्यामुळे त्या त्या नावाने ते ह्या कालखंडामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने सुपारी कातत असताना अचानक जर कोणी हल्ला केला तर त्याच अडकीत त्याला उलटा करायचा आणि त्याचा सुरा बनवायचा. असे हे अडकित्ते आणि सुरा अशा पद्धतीचे हे शस्त्र आहे. गोफण, मराठ्यांचं मूळ शस्त्र म्हणून गोफण आपण पाहतो. वाघनख, वाघाची नख किंवा वाघाच्या ताकदीचा एक वापर करून कशा पद्धतीने शस्त्र बनवता येईल तर ते आपण इथे बघू शकतो. हे आपल्या हातामध्ये अशा पद्धतीने घातले जातात आणि मूठ बंद केल्यानंतर ती नखं आपल्या हातामध्ये लपली जातात. माडू, काळविटाच्या शिंगापासून बनवलेलं हे शस्त्र आहे. अशा पद्धतीने पकडून हे भोसकण्यासाठी, मारण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा. निसर्गातच जे काही प्राण्यांपासून चामडं म्हणा किंवा त्यांच्या हाडापासून, त्यांच्या शिंगांपासून जी काही शस्त्र बनत होती त्याचा वापर युद्धामध्ये केला जात होता. आपल्यासमोर काही बाण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि हा धनुष्य आहे, याला इंडियन क्रॉसबो म्हणतात. हा अशा पद्धतीने ताणून ह्या साईडला त्याला प्रत्यंचा म्हणजे रशी बांधली जायची. हा घोड्यावरती बसून शिकारीसाठी वापरला जायचा. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे बाणांची टोकं आपल्याला बघायला मिळतात. अतिशय दुर्मिळ असे बाण आहेत इथे. कुऱ्हाडी आहेत, त्यामध्ये पहिली जी कुऱ्हाड बघतोय ती बळी देण्यासाठी वापरली जायची, त्यामुळे तिचं पातं वजनी आणि बागदार आहे बघा. त्यानंतर हे परशु कुऱ्हाड, जे आपल्याकडे फरशी किंवा परशु म्हणतात ते अशा पद्धतीने कुऱ्हाडी. ही छोटी फरशी आहे. हे फासेपारधी समाज किंवा मेंढपाळ आहे ते त्यांच्या पागोट्यामध्ये ही छोटी कुऱ्हाड लपवून ठेवतात आणि दांड घेऊन ते मेंढपाळ चरायला असतात. अचानक शत्रूने हल्ला केला तर ते आपल्या पागोट्यातली कुऱ्हाड काढायची आणि तीच शस्त्र म्हणून वापरायची. अशा पद्धतीची छोटी कुऱ्हाड आहे. त्यानंतर भाले बघायला मिळतात. भाल्यांमध्ये आपल्याला तीन प्रकार बघायला मिळतात. पायदळातला भाला, त्याला पदातिकुंत म्हणतात. घोडदळातल्या भाल्याला अश्वकुंत म्हणतात आणि हत्तीवरच्या भाल्याला गजकुंत असं म्हणतात. त्यातले हे जे भाले आहेत हे अश्वकुंत आहेत. पायदळातला भाला पदातिकुंत आणि गजकुंत हत्तीवरून मारायचा भाला. अशाच पद्धतीने भाला मारल्यानंतर हात निशस्त्र होतं, तर त्याचाच मराठ्यांनी वापर करून त्या भाल्याच्या टोकाला शेवटी काढणी अथवा रशी बांधलेली होती आणि भाला रशीच्या साहाय्याने आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा, भाला फेकायचा आणि पुन्हा रशीच्या साहाय्याने आपल्या हातात घ्यायचा. अशा पद्धतीचं हे शस्त्र, ह्याला विटा असं म्हणतात. पावनखिंडीच्या लढाईमध्ये ह्याचा वापर केलेला उल्लेख आपल्याला मिळतात. शत्रूला मारल्यानंतर त्याचं रक्त घरंगळत येऊन हात चिकट होऊ नये किंवा हात निसटू नये त्यासाठी हा गोंडा बांधलेला आहे, जेणेकरून रक्त या गोंड्यामध्ये अडकतंच आणि मग तो गोंडा पिळायचा आणि पुन्हा युद्धाला सामोरं जायचं. अशा पद्धतीचं हे मराठ्यांनी जास्तीत जास्त वापरलेलं विट हे शस्त्र बघायला मिळतं आपल्याला. त्याचबरोबर अखंड पोलादाचा भाला आहे, याला सांग म्हणतात. बहुतेक शिकारीसाठी ह्याचा वापर केला जातो. अखंड पोलादाचा भाला आहे, त्याच्यावरती सुंदर नक्षीकाम बघायला मिळतं आपल्याला. इथे लहान मुलाचं चिलखत आहे, असंच मोठ्या युद्धाचं चिलखत सुद्धा बघायला मिळतं. त्याच पद्धतीने त्याच्या डोक्याचा भागाचं संरक्षण होण्यासाठी शिरस्त्राण इथे ठेवलेलं आहे. आणि ह्या चिलखतापासून किंवा ह्या चिलखताला जर भेदायचं असेल तर त्यासाठी एक शस्त्र आपल्याला बघायला मिळतं, याला गुर्ज असं म्हणतात. गदा आणि कुऱ्हाडींची पाती याचं एकत्रीकरण केलेलं अशा पद्धतीने हे गुर्ज म्हणून शस्त्र आहे, जे चिलखताच्या ज्या जाळ्या आहेत ते तोडण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा. अतिशय दुर्मिळ असं हे शस्त्र आहे, याला गुर्ज म्हणतात. त्याच पद्धतीने किल्ल्याचे जे मोठमोठे वाड्यांचे दरवाजे असतात, किल्ल्याचे दरवाजे असतात, त्यांना संरक्षणासाठी अशा पद्धतीने कुलूप वापरलं जायचं. हे लोखंडी कुलूप किल्ल्याचं आहे आणि ही त्याची चावी आहे. 350 वर्षानंतर आजही हे कुलूप चालू स्थितीत आहे. आता आपण ते बघूया कशा पद्धतीने खोललं जातं ते. ही त्याची चावी आहे, या की होलमध्ये ती टाकायची, दरवाजाच्या कडीमध्ये अडकवायचं, लॉक. आता ह्या चावीशिवाय हे कुलूप खोलता येणार नाही, एवढं हे मजबूत आहे. आणि तलवारीने वगैरे पण आपल्याला हे तोडता येईल, एवढं मजबूत हे कुलूप आहे. हे साधारणतः 350-400 वर्ष जुनं कुलूप आहे.
हे सेम ना दोन्ही पण?
हां, दोन्ही सारखेच आहेत. युद्धामध्ये बोटीवरतून आपल्या सैन्याला जर काही सिग्नल द्यायचा असेल तर अशा पद्धतीने सिग्नल तोफ वापरली जाते. ही सिग्नल देण्यासाठी किंवा सणासुदीला ह्याचा वापर केला जायचा. त्याच पद्धतीने तोफा वापरण्यासाठी जे काही गोळे लागायचे ते दगडी तोफगोळे इथे आणि त्याच पद्धतीने लोखंडी तोफगोळे आहेत. लोखंडी तो काळ धामधुमीचा होता, आर्थिक गणितं फार वेगळी होती, त्यामुळे धातू खरेदी करताना पैसा बराच लागत होता. म्हणून मराठे काय करत होते, निसर्गातच जो दगड आढळत होता त्याला छिन्नी हातोड्याने हे करून अशा पद्धतीने नैसर्गिक तोफगोळे, दगडी तोफगोळे बनवले जात होते. आणि हे तोफगोळे फुटत नव्हते. तर जशा पद्धतीने बंदुकीचा सायन्स आहे की समोरून 100 शत्रूंची फळी अंगावर चालून आली तर आपण एक गोळी फायर जरी केली तरी ते 100 शत्रू पाठ लावून पळून जातील. त्याच पद्धतीने शत्रू सैन्याची फळी ज्यावेळी चालून येते गडावरती त्यावेळी ह्या तोफा डागल्यानंतर तो गोळा माझ्यावर पडतोय की माझ्यावर पडतोय यामुळे ती शत्रू पक्षाची फळी फुटली जाते आणि मग मराठे छोट्या छोट्या तुकड्यांनी खाली येऊन त्यांच्यावरती गनिमी काव्याने हल्ला करत होते. हे अशा पद्धतीने हे तोफगोळे वापरले जात होते. त्याचबरोबर किल्ल्याच्या तटबंदी फोडण्यासाठी किंवा किल्ल्याचे दरवाजे तोडण्यासाठी अशा तोफगोळ्यांचा वापर केला जायचा. त्याचबरोबर गोळा डागल्यानंतर तो गरम धातूचा गोळा किल्ल्यावरच्या दारुगोळा कोठारांवरती म्हणा किंवा किल्ल्यावरच्या वस्तीवरती पडल्यानंतर ती वस्ती जळून खाक व्हायची. अशा पद्धतीने ह्याचा वापर केला होता. त्याचप्रमाणे मॉर्टर पद्धतीच्या ह्या तोफा होत्या. त्यामध्ये हा जो अतिशय दुर्मिळ गोळा आहे तो आतून पोकळ आहे, त्यामध्ये दारू आणि छर्ऱ्याच्या गोळ्या याचं मिक्सिंग करून ह्याला सील केलं जायचं आणि मॉर्टर पद्धतीच्या म्हणजे जशी उखळ असते आपल्याकडे, उखळ जी असते त्या पद्धतीची तोफ असायची आणि त्या तोफेमध्ये हे गोळे टाकून उडवले जायचे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी पन्हाळ्याच्या कैदेत होते त्यावेळी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या तोफा महाराजांवरती टाकल्या होत्या. तर ह्या मॉर्टर पद्धतीच्या तोफा. आता ज्या पद्धतीने शस्त्र आपण बघितलीत म्हणजे ह्या शस्त्रांच्या जोरावरती एखादं राज्य आपण जिंकून घेतो किंवा एखाद्या राज्याचा पराजय होतो, त्याच पद्धतीने एखादं राज्य जिंकल्यानंतर त्या राज्याची भरभराटी होण्यासाठी ज्या नाण्यांची गरज लागायची किंवा ज्या लक्ष्मीची गरज होती किंवा ज्या पैशांची गरज होती ती पैसे आपण आता बघणार आहोत. तर सुरुवातीला जे आपण पेटीमध्ये बघतोय तर ते प्राचीन भारतीय नाणी आपल्याला बघायला मिळत आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिलं जे नाणं आहे त्याला बेंड बार असं म्हणतात. चांदीचा तुकडा आहे आणि तो बेंड झालेला आहे आणि त्याच्यावरती मार्किंग आहे. हे गांधार देशातलं नाणं आहे. त्याच पद्धतीने हे पंचमार्क नाणी आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पंचमार्क नाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यावेळी 16 मोठमोठी गणराज्य होती, त्यामध्ये गांधार, कुंतल, काशी, मथुरा, माहिष्मती अशी 16 मोठी मोठी गणराज्य होती. त्या गणराज्यांमध्ये ही सगळी नाणी चलनात होती. म्हणजे साधारणतः सम्राट अशोकाच्या काळापर्यंत ही नाणी चलनात होती. त्यानंतर शेवटच्या ह्याच्यात बघतोय आपण सातवाहनांची नाणी आहेत. त्यामध्ये अतिशय दुर्मिळ असं गौतमी पुत्र सातकर्णीचं रिस्ट्रक नाणं आहे जे नहापाना राजा शकांचा जो राजा होता नहापाना, त्याच्या नाण्यावरती रिस्ट्रक केलेला कॉईन आहे. त्या शकांच्या राजाला त्यांनी मारलं आणि ते राज्य जिंकल्यानंतर प्रजेला कळावं त्यासाठी त्याच्याच नाण्यावरती पुनर्मुद्रित स्वतःचं नाणं छापलेलं आहे. त्यानंतर इथे शिलाहारांची नाणी आहेत. अगदी सोन्याची बारीक नाणी बघायला मिळतात आपल्याला, ज्याच्यावरती त्रिदंड म्हणजे त्रिशूल आहे आणि चंद्रसूर्य आहे. इथे धावता एक ह्युमन फिगर आहे जो गरुडाचं बॉडी आहे त्याची आणि हातामध्ये त्याच्या नाग आहे. विजयनगरची नाणी बघायला मिळतात इथे. साधारण सोन्याचं नाणं आहे, शिवपार्वती अंकित केलेलं आहे त्याच्यावरती आणि तांब्याची कृष्णदेव रायाची नाणी आहे. श्री शिवछत्रपतींनी रायगडावरती स्वतःचा राज्याभिषेक करून घेतल्यानंतर त्यांनी ह्या संपूर्ण मुस्लिम ज्या सत्ता होत्या किंवा सत्ताधीश होते त्यांना आव्हान देण्यासाठी स्वभाषेतलं नाणं चलनात आणलं होतं. म्हणजे त्यांनी काय केलं तर त्या काळामध्ये पर्शियन लिपीचा किंवा उर्दू लिपीचा जास्त प्रभाव होता. त्यावेळीची नाणी ही मुस्लिम शासकांची नाणी प्रचलित होती, पण त्यावेळी स्वभाषेतलं नाणं पहिलं छापणारा राजा हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांनी त्यांच्या देवनागरी लिपीमध्ये श्री राजा शिव आणि मागील बाजू छत्रपती असं लिहिलेलं नाणं राज्याभिषेकाप्रसंगी चलनात आणलं. त्यातला हा एक पैसा आहे, अर्धा पैसा आणि पाव पैसा आपल्याला बघायला मिळतोय. शिवाजी महाराज ज्यावेळी दक्षिण दिग्विजयला गेले त्यावेळी त्यांनी दक्षिण दिग्विजयला अशा पद्धतीची नाणी चलनात आणली होती. त्यांना कासू असं म्हणतात. दक्षिणेतली नाणी ही फार वजनाने छोटी असायची. त्यानंतर जिंजी जवळचं हे महाराज मुद्रा लिहिलेलं नाणं आहे, हे दक्षिण दिग्विजयाच्या वेळचंच नाणं आहे. त्याच पद्धतीने शिवाजी महाराजांनी सोन्याचं सुवर्णहोण चलनात आणला होता. त्या सुवर्णहोणावरती सुद्धा श्री राजा शिव आणि मागील बाजू छत्रपती लिहिलेलं आहे. महाराजांच्या राज्याभिषेकाप्रसंगी एक ब्रिटिश अधिकारी त्या राज्यसभेत होता, हेनरी ऑक्झेंडर. त्यांनी काय केलं होतं, काही तहाची कलमे आणली होती. त्यामधले सगळी कलमं महाराजांनी मान्य केली, परंतु एक कलम त्यांनी खोडून काढला, ते त्यांनी स्वीकारलं नाही. ते काय होतं तर ब्रिटिशांची नाणी त्यांच्या राज्यात चलनात यावीत असं. तर ते जे नाणं आहे ते हे आहे, ब्रिटिश इंडियाचं बॉम्बे प्रेसिडेन्सीचा पैसा. ज्यावेळी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी हे नाणं चलनात आणलेलं आहे ब्रिटिशांनी. महाराजांची दूरदृष्टी बघा, महाराजांनी काय विचार केला की हे ब्रिटिश बहुत धूर्त आहेत, आज व्यापाराच्या निमित्ताने आले आहेत, उद्या चलन वापरतील आणि इथे राज्य करतील. महाराजांच्या दूरदृष्टीने हे हेरलं आणि त्यांना तिथेच त्यांनी नकार दिला. आणि तुम्हाला माहिती आहे महाराजांनंतर पुढे काय झालं. या ब्रिटिशांनी व्यापाराच्या निमित्ताने इथे जो शिरकाण केला होता, शिरले होते, ते इथे येऊन त्यांनी 150 वर्ष राज्य केलेलं आहे. शिवाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज ते गादीवरती आले. त्यांचं अतिशय दुर्मिळ नाणं आपल्याला इथे बघायला मिळतंय. ह्याच्यावर सुद्धा श्री राजा शिवप्रमाणे खाली त्यांचं नाव लिहिलेलं आहे शंभू म्हणून. अतिशय दुर्मिळ असं नाणं आहे, कारण त्यांची 9 वर्षाची कारकीर्द आहे. त्यामुळे त्या धामधुमीच्या काळात त्यांनी हे फार क्वचित नाणी चलनात आणली होती. त्यानंतर संभाजीपुत्र शाहू महाराज, त्या शाहू महाराजांचं नाणं बघायला मिळतं इथे, श्री राजा शाहू. आणि संभाजी महाराजांचे छोटे बंधू राजाराम महाराज, त्यांचं हे जिंजी जवळचं दक्षिणेतलं सोन्याचं नाणं आहे, त्यावरती रामराव लिहिलेलं आहे. स्वराज्यामध्ये त्या काळामध्ये जी काही नाणी चलनात होती त्याला दुदांडी अथवा तांबडा छत्रपती असं म्हटलं जायचं. त्याचं कारण असं होतं, या नाण्यांवरती फक्त छत्रपती लिहिलेलं आहे, कोणत्याही राजाचं नाव लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे ह्या नाण्यावर फक्त आपल्याला श्री राजा आणि मागील बाजू छत्रपती एवढंच लिहिलेलं बघायला मिळतं. हे अगदी भारत स्वातंत्र्य होईपर्यंत पुण्यात चलनात होती ती नाणी. छत्रपती शाहू महाराज साताऱ्यामध्ये आल्यानंतर त्यांनी पहिलं काय केलं तर पंतप्रधान म्हणून पेशव्यांची नियुक्ती केली आणि संपूर्ण हिंदुस्थानभर मराठा साम्राज्य वाढवण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. परंतु हे राज्य वाढेल कधी? ज्यावेळी आर्थिक समृद्धी येईल त्यावेळी. मग त्यांनी औरंगजेबाच्याकडे ज्यावेळी ते कैदेत होते त्यावेळी तिकडे त्यांनी ते सगळं शिकलं आणि इथे येऊन त्यांनी ते इम्प्लिमेंट केलं. मग त्यांनी काय केलं की नाममात्र राजा म्हणून ही जी नाणी आहेत ही मराठ्यांची आहेत, परंतु तुम्ही जर नीट बघितलं तर ह्याच्यावरती पर्शियन लिपीमध्ये आपल्याला वाचायला मिळेल की ह्याच्यावर जे लिहिलेलं आहे ते पर्शियन लिपी आहे, परंतु ही नाणी मराठ्यांची आहेत. ती ती कशी ओळखायची? तर ह्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे मार्किंग आहेत, आपल्याला बघायला मिळेल. इथे त्रिशूल आहे, त्रिशूल आहे,
दिसतंय.
अंकुश आहे आणि इथे नागाच्या वरती जो 10चा आकडा असतो तसा तो आकडा आहे. हे सगळे मराठ्यांचे रुपये आहेत. त्याच पद्धतीने इथे जर तुम्ही बघाल, ही पण मराठ्यांची नाणी आहेत. तर ह्याच्यावरती तुम्हाला इथे राम लिहिलेलं बघायला मिळेल. आहे पर्शियन लिपी, राम लिहिलेला आहे, इथे श्री लिहिलेला आहे.
हा, दिसलं.
हा, तर ही सगळी मराठ्यांची चिन्ह आहेत, ह्याला मिंट मार्क असं म्हणतात.
झालं.
त्याच पद्धतीने मराठ्यांचे तांब्याचे पैसे आहेत, याला दमडी असं म्हणतात. इथे तुम्ही बघू शकता. आपल्याकडे जी म्हण आहे की दीड दमडीची किंमत नाही, दमडी म्हणजे स्वराज्यातलं सर्वात कमी किमतीचं नाणं, तर इथे आपल्याला ते बघायला मिळते. तांब्याची असायची. आणि दक्षिणेतले मराठ्यांचे फणम आहेत, सोन्याचे फणम आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. त्यात जर नीट बघितलात तर इथे तुम्हाला नाग फणा काढलेला बघायला मिळेल. एवढ्याशा बारीक नाण्यावरती नाग वेटोळे करून बसलेला आहे. त्यानंतर ही मराठे संपूर्ण हिंदुस्थानात पसरल्यानंतर त्यांनी स्वतःची तिथे संस्थानं उभी केली आणि स्वतःच्या राज्याभिषेकाप्रसंगी नाणी चलनात आणली. त्यामुळे आपण इथे बघू शकता की ही सगळी मराठा संस्थानिकांची नाणी आहेत. त्यामध्ये ग्वाल्हेरचे शिंदे आहेत, धार आणि देवासचे पवार आहेत, इंदोरचे होळकर आहेत, बडोद्याचे गायकवाड आहेत, नागपूरचे भोसले आहेत. ही वेगवेगळी मराठा घराणी त्यावेळी उदयास आली होती. अशा पद्धतीने आपण इथे मराठ्यांचा शस्त्रांचा आणि त्यांच्या नाण्यांचा मागोवा घेतला आपण. धन्यवाद.
हा ओरिजिनल आहे. ते आहे ते 2800 वर्ष, 2800 बोलतोय मी, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्याही अगोदर ते तिथे आहेत नाणे.
हे आणि ती पहिली ढाल अशी फायबर सारखी त्याला दिसते ती.
फायबर नाही, चामडे आहे.
चामडं आहे ते.
आणि नाही, नाही. तलवार म्हणून जी काय सांगितली जाते तिचा पुरावा आहे की त्यांनी 300 हुणाला रत्न हिरे जडीत तलवार विकत घेतलेली आहे आणि तिचा ब्लेड अशा अशा पद्धतीचं आहे. तर ते आपण रेफर करतो जी प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये आहे तिला. परंतु आजही तिला भवानी तलवार म्हणतात, तर ती भवानी नाही आहे, ती जगदंबा तलवार आहे. आणि भवानी तलवार साताऱ्याच्या जलमंदिर पॅलेसमध्ये आजही उदयन महाराज आहेत त्यांच्या त्या राजघराण्यामध्ये आजही सेफ आहे. ती दसऱ्याला फक्त निघते, बाहेर बघायला मिळते. त्यानंतर अजून एक तलवार आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जे शिवराजेश्वराचं मंदिर राजाराम महाराजांनी बांधलं आहे त्यासमोर जी तलवार आहे ती खुद्द शिवछत्रपतींची तलवार आहे. पण आजही ती लोक हेळसांड करून तशीच ठेवत होते. आता ते कोल्हापूरच्या महाराजांनी तिला ते बॉक्स वगैरे बनवलं आहे, पण शिवछत्रपतींनी युद्धात वापरलेली ती तलवार आहे, पण आजही ती अशीच पडलेली होती. म्हणजे आपल्याकडे जे आहे त्याचा आपल्याला अभिमान नाही आहे, जे बाहेर आहे त्याच्याबद्दल आपण कुतूहल हे करतो.
कुतूहल.
तर हे इतिहास आहे, असा इतिहास आहे.